गोंदिया विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार आमदार विनोद अग्रवाल यांनी प्रचाराचा धडका सुरू केला असून गोंदिया विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावागावात जाऊन गेल्या पाच वर्षात जी कामे केली ती माजी आमदाराने गेल्या सत्तावीस वर्षात केली नाही. त्यामुळे आपण केलेली विकास कामे मतदारांना आठवून देत येत्या काळात यापेक्षा अधिक विकास करायचा असल्याने आमदार असताना मी गेल्या पाच वर्षात कामे केल्याने पहिल्या वर्गात पास झाले असून मला दुसऱ्या वर्गात पाठवण्यासाठी कमळ निवडणूक चिन्हावर मतदान करून विजयी करा असे आवाहन मतदारांना प्रचार सभेच्या माध्यमातून करीत असून जनता मला निवडून देईल असा विश्वास आमदार विनोद अग्रवाल यांनी व्यक्त केला आहे.
पिछले पाँच साल से लगातार मैं जनता के बीच में हूँ और जनता का प्रेम मेरे ऊपर में है. मैंने पाँच साल तक ईमानदारी से जनता की सेवा किया हूँ और मुझे पूर्ण विश्वास है जनता मेरे साथ में रहेंगी. देखो, चुनाव के मैदान में और रण के मैदान में कभी भी आखिरी दम तक लड़ना चाहिए. हम आखिरी दम तक लड़ाई लड़ेंगे और विजय हमारी सुनिश्चित है.
तर विनोद अग्रवाल गेल्या दहा दिवसापासून मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन नुक्कड सभेच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधत महायुती सरकारच्या योजनांची माहिती देत वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मतदान करून विजयी करण्याचे आवाहन मतदारांना करीत आहेत.